नमस्कार, कथाबुक marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. शिव कसे प्रकट झाले, शिवाचा म्हणजे महादेवाचा जन्म कसा झाला याची एक पौराणिक कथा आहे. कथा पुढील प्रमाणे. मधु आणि कैटभ या राक्षसांना विष्णूने ठार केलं. त्याच्या मेदातून पृथ्वीवर जमीन निर्माण झाली आणि पृथ्वीला मेदिनी हे नाव मिळालं. आता पृथ्वीला नटवायची वेळ आली होती. त्यासाठी ब्रह्मदेवाने कैलास, सुमेरू, हिमालय आणि मलय यांसारखे पर्वत निर्माण केले आणि जम्बूद्वीप, कुशद्वीप, पुष्करद्वीप यांसारख्या महाद्वीप निर्माण केली. नवजात जग सामावून घेण्यासाठी नद्या आणि महासागरही वाहू लागले. या सगळ्या गोष्टी गर्भावस्थेत होत्या. निर्माता त्यांना आता प्रत्यक्ष स्वरूप देत होता. वृक्ष, वनस्पती, फळं, फुलं या सगळ्याबरोबर पृथ्वी आकार घेत होती. भूलोक हा त्यावरील भाग होता. त्याखालील 7 भाग विभागले होते. अटळ, विटळ, सुतळ, तलातळ, महातळ, रसातळ आणि पाताळ. आणि यांच्यावरती होतं वैकुंठ, विष्णूचे निवासस्थान. समयाचं चक्र सुरू झालं. विष्णूने समय 4 भागांमध्ये विभागला. शुभ रंगाचं सत्ययुग, लाल त्रेतायुग, पिवळं द्वापारयुग आणि काळं कलियुग. सर्व युग एकत्र केल्यावर तयार होतं ते महायुग. परब्रह्माचे नेत्र ब्रह्मांडावर नजर ठेवण्यासाठी सदैव उघडे राहणार होते. ब्रह्मदेवांच्या मनात विचार आला, आता भूलोकावर सृष्टीमधील सर्वोच्च आविष्कार निर्माण करण्याचा क्षण आला आहे. म्हणजेच आपलीच प्रतिमा असलेला मानव निर्माण करावा लागणार होता. त्यासाठी ब्रह्मदेवांनी आपले नेत्र मिटले आणि अंतर्मनातून 4 कुमार म्हणजेच बालऋषी निर्माण केले. त्यांची नावं म्हणजे सानक, सनातन, सानंदन आणि सनतकुमार. हे निर्मात्याचे पहिले पुत्र होते. त्यांच्या दैवी तेजामधून सर्वप्रथम जन्मलेले जीव होते ते. यांच्या मनातून जन्म घेतला म्हणून ते मानसपुत्र होते. ते चौघे असल्यामुळे चतुर्सेन अशीही त्यांची ओळख होती. आपल्या पुत्रांविषयी ब्रह्माला अतूट प्रेम वाटायला लागलं. त्यांनी सांगितलं, मी तुम्हाला एका विशिष्ट उद्देशाने जन्माला घातलं आहे. निर्मितीच्या कार्यामध्ये मला तुमची मदत हवी आहे आणि त्यासाठी प्रजनन करून संपूर्ण ब्रह्मांडात मानवी संख्या वाढवावी लागणार आहे.
तेवढ्यात त्या चौघांनीही हात जोडून म्हटलं, नाही, आम्ही असं करणार नाही. ब्रह्मदेव रागाने म्हणाले, पित्याच्या आज्ञेचा अवहेर करण्याचे धारिष्ट्य करता आहात तुम्ही. मी तुम्हाला जीवन दिलं आहे. जीवनदान देणाऱ्याची अवज्ञा. ते चौघेही म्हणाले, परमपिता, आम्हाला क्षमा करा. आपण आम्हाला जन्म दिला याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत, पण आम्हाला जीवन मृत्यूच्या चक्रामध्ये अडकवून पडायचं नाही. हे अमर्याद विश्व सभोवताली असताना यामध्ये आम्ही अडकून पडणार नाही आणि आमचा वेळ वाया घालवणार नाही. त्यापेक्षा आम्हाला परब्रह्माविषयी मनन चिंतन करणं जास्त आवडेल. या नश्वर विश्वापेक्षा त्या पलीकडे असलेली अनेक विश्व आम्हाला साद घालत आहेत. हे ऐकून ब्रह्मदेवांना धक्काच बसला. ते त्यांची मनधरणी करू लागले. निर्मितीसाठी नकार दिल्यामुळं सारच निरर्थक ठरेल. ब्रह्माने त्यांची विनवणी केली, पण त्यांनी या गोष्टीला नकार दिला. प्रजननापेक्षाही विश्वाचा अभ्यास करण्यात त्यांना अधिक रस वाटत होता. त्यांनी ब्रह्मदेवांना वरदान मागितलं, हे परमपिता, आम्हाला कधीही वृद्धत्व येणार नाही. आम्ही कायम कुमार अवस्थेत राहू असा वर आम्हाला द्या. अनंतकाळ ज्ञान साधना आणि ज्ञान प्रचार करणारे बालऋषी. ब्रह्मदेवाने अनुमती दिली. आपले मानसपुत्र जाताना पाहून ते प्रचंड क्रोधित झाले. त्यांना खूप राग आला. त्यांच्या या क्रोधाची परिसीमा झाल्यानंतर ब्रह्माचा क्रोधागार अग्निरेखेच्या स्वरूपात बाहेर पडला. असंख्य ज्वाला बाहेर पडत होत्या आणि त्या ज्वालांमधून एक अलौकिक अस्तित्व प्रकट झालं. लाल भडक नेत्र असलेल्या त्या अस्तित्वाने आक्रमकपणे गर्जना केली, मी कोण आहे? माझं नाव काय आहे? ब्रह्मदेव भयचकित होऊन पाहतच राहिले. काय उत्तर द्यावं हे त्यांना सुचत नव्हतं. तेव्हा अस्तित्वाच्या डोळ्यातून जणू ठिणग्या निघत होत्या. तो डरकाळी फोडून म्हणाला, माझं नाव सांग. गर्जना आणि रक्तवर्णाचा मूळ शब्द म्हणजे रुद्र असा आहे. हे वेळीच लक्षात आल्यानंतर निर्माता म्हणाला, रुद्र, तुझं नाव रुद्र आहे आणि हाच रुद्र म्हणजे शिव, Mahadev. शिवाच्या भयकारी आकृतीमधून गूढ आणि प्रक्षुब्ध ऊर्जा बाहेर पडत होती. ब्रह्माने हात जोडून देवाला शांत केलं आणि निर्मिती प्रक्रियेमध्ये सहकार्य करण्याची विनंती केली. वैश्विक त्रिमूर्ती आता पूर्ण झाली होती. ब्रह्मा निर्माता, विष्णू रक्षणकर्ता, शिव विनाशक. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.